MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
पप्पू पप्पू ए पप्पू,
अरे थांब की.
पप्पू चले, पप्पू चले, चल चल चल.
प्रत्येकाला स्वातंत्र्य त्याला काय आपला विषय काय? चला.
माझं मी तेच बोलतो माझ्या गाडीचा हप्ता बाउंस झाले, मला त्याचे पैसे
साहेब, हे ऐका ना, 2 मिनिटं. तो येईल आणि ऐका साहेब, एक एक 2 मिनिटं ऐका.
त्याला पाठवून दिले.
मी इथं उभा राहिलोय, एकदम 5-50 पोरं येतात, राऊंड मारून गाडीच्या भोवती फिरतात. हे काय चाललंय? तर हे रेकॉर्डेड आहे सगळं. प्लीज याच्यावरती कारवाई करा. इलेक्शन आहे, इलेक्शन पिरियडमध्ये अशा पद्धतीनं दमदाटी करणं बरोबर नाही. आणि ते लोक, मी तुम्हाला सगळं रेकॉर्डिंग देतो, त्यांच्यावरती कारवाई करा. ते पूर्वीची पार्श्वभूमी त्यांची तपासा.
आता इथं काय करा, इथं गर्दी करू नका.
जावा तुम्ही, जावा सगळे.
पहिली गोष्ट, आता कोणी गर्दी करू नका.
तू एक 2 मिनिटांनी येईल तो.
नाही, याला तक्रार द्यायला येऊ द्यायला डायरेक्ट, जास्त इथं थांबू नका अजिबात.
तुला काय रेकॉर्ड करायचं?
घ्या तिथनं.
कर व्यवस्थित सगळे चेहरे वगैरे टिपले पाहिजे असं. हे कोण आहे टू व्हीलर वाले?
एक मिनिट. हा,
गाडी कुठं? दुसरी गाडी कुठं?
बरा बरा बरा, लोक राहू मारतात माझ्या गाडी.
डायरेक्ट बंडवळ
बरोबर नाही.
पैसे वाटून करू द्या, मारू द्या, मग विषय वेगळा आहे.
ठीक आहे, इथंच बंद.
मी हप्ता मला भरायचा, मी मला माझा हप्ता भरून माझा पैसे घेऊन गेलाय.
इथं हप्ता भरायचा चालले, त्याच्या खिशातनं ओढून पैसे काढून.
चौकशी करतो.
बोलतो मी साहेब.
असं करणं बरोबर.
तुमचं तुमचं चालू द्या.
प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, काय अडचण नाही. नाही, आमचा विषय वेगळा आहे.
तेव्हा त्याचा शूट कर तिकडं मागवा.
मी इथं उभा राहिलोय, एकदम 5-50 पोरं येतात, राऊंड मारून गाडीच्या भोवती फिरतात. हे काय चाललंय? तर हे रेकॉर्डेड आहे सगळं. प्लीज याच्यावरती कारवाई करा. इलेक्शन आहे, इलेक्शन पिरियडमध्ये अशा पद्धतीनं दमदाटी करणं बरोबर नाही.
ठीक आहे, मी याला घेऊन जातो. याचं काय असेल ते म्हणणं काय असेल लिखित घेतो.
आणि ते लोक, मी तुम्हाला सगळं रेकॉर्डिंग देतो, त्यांच्यावरती कारवाई करा.
येस सर.
ते पूर्वीची पार्श्वभूमी त्यांची तपासा.
आता इथं काय करा, इथं गर्दी करू नका.
जावा तुम्ही, जावा सगळे.
आता पहिली गोष्ट, आता कोणी गर्दी करू नका.
तू एक 2 मिनिटांनी येईल तो.
नाही, याला तक्रार द्यायला येऊ द्यायला डायरेक्ट,
5 मिनिटांनी.
बर, तुला काय रेकॉर्ड करायचं?
जास्त इथं थांबू नका अजिबात.
बोलतो ना.
एक 2 मिनिट.
नाही, येतो 5 मिनिटांनी. 5 मिनिटांनी येतो मी, 5 मिनिटांनी.
आणि दुसरी गोष्ट, माझ्या गाडीचा हप्त्याचे पैसे घेऊन गेले. माझ्या गाडीचा हप्ता भरायचा.
ए, जाऊ, ए, जाऊ, ए, योगेश.
काय बोललो का? काय बोललो का नाही?
शांत शांत ए लई मस्करी.
एक शब्द तर बोललो का?
चल जा जा.
माझ्या गाडीच्या इथे येऊन राऊंड मारायचं कोणी काही गरज नाही, बरोबर आहे का?
काय बोललोय काय?
कशासाठी कशासाठी
बोललोय का मी काय?
तू जा म्हणतो ना तुला, जा तू, चल जा.
ए, जा, तू जाऊ रे, जाऊ खाली, चल.
संकेत इकडे आहे माणूस.
आम्ही उभं राहिलो तोपर्यंत गाडीला राऊंड मारून, बरोबर नाही, बरोबर नाही.
हो, गाडी बाजूला घ्या तिथं.
अरे दादा, ही
करण्याची ही पद्धत नाही.
अरे किशोर
काय पद्धत आहे का?
नाही, अजिबात तुम्हाला
अरे किशोर भाऊ, तुमच्या गाडीवर मध्ये कुठे
कोणाच्या
नाही, नाही, असं नका करू.
अरे किशोर भाऊ, ऐक ना किशोर भाऊ,
कोणाच्या गाडीला राऊंड?
बरोबर नाही.
किशोर भाऊ, साहेब, हो साहेब, हो तुमचा मी फॅन आहे किशोर भाऊ.
बरोबर अरे राजा,
हा, बरोबर आहे.
ऐका ना साहेब, तुमचा फॅन आहे मी.
बरोबर नाही ना.
कुठल्या तर तुम्हाला
अहो, मी इथं चहा प्यायला बसलोय तोपर्यंत आता सगळे रेकॉर्ड केलेले आहे. आणि तुम्हाला मला बघायचं की रेकॉर्ड केलेले लोकांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत, त्याच्यावर कारवाई करा. लगेच राऊंड मारून गाडीला राऊंड मारण्या इतकं आता फारच झालंय. मी काय संशयित आहे का? ह्यांना काय अधिकार दिलेत का साहेब? बरोबर नाही. तुम्हाला सगळे रेकॉर्ड केलेले आहेत, मी तुम्हाला देतो त्याच्यात
सगळ्यासारखं नियम आचारसंहिता सगळ्याला आहे ना, मग फिरलंच नाही पाहिजे कोणी, मग असं नाही ना. मग अहो साहेब, पण मी काय बोलतो,
हे चला रे.
तिथं देतो, कंप्लेंट दे तिथं.
त्याचे 50,000 काढून नेले तुझा त्यांच्या बरोबर गाडी.
हा माझं मी तेच बोलतोय, माझ्या गाडीचे हप्ते बाउन्स झाले, मला त्याचे पैसे माझे.
साहेब, हे कंप्लेंट देईल, ऐका ना 2 मिनिट. एक
येस.
तो येईल आणि ऐका साहेब, एक एक 2 मिनिटं ऐका मला. मी इथं उभं राहिलोय.